आशीर्वादित शरद ऋतूतील सण रणशिंगे फुंकण्याचा सण आला आहे आज आपण जो शरद ऋतूतील सण पाळत आहोत तो खरंच एक अर्थपूर्ण सण आहे मला आशा आहे की आपल्या स्वर्गीय कुटुंबातील सर्व सदस्य रणशिंगे फुंकण्याच्या सणापासून मंडपाच्या सणाच्या शेवटल्या दिवसापर्यंत या सणांचे कृपापूर्वक पालन करून पिता आणि माताकडून पवित्र आत्मा प्राप्त करतील आज रणशिंगे आपण सणाची तीन हजार पाचशे वर्षापूर्वी मोशेने पहिल्यांदा दहा आज्ञा प्राप्त करण्यासाठी सिने पर्वतावर परमेश्वरासोबत चाळीस दिवस आणि चाळीस रात्री घालवल्या या दरम्यान त्याने उपवास केला इस्रायल लोकांना वाटले की मोशे अन्न किंवा पाणी न घेता डोंगरावर चढून गेल्यामुळे तो मेला असावा परिणाम स्वरूपात त्यांनी सोन्याच्या वासराची मूर्ती बनवली त्याची उपासना करून त्या भूती खाणे पिणे केले आणि नाचू लागले परमेश्वर रागावले पहिली आज्ञा काय आहे माझ्याशिवाय तुला वेगळे देव नसावेत आणि दुसरी आपल्यासाठी कोरी मूर्ती करू नकोस परमेश्वराने अशा गोष्टींना सक्त मनाई केली आहे म्हणून अशी परिस्थिती उत्पन्न झाली हे चिंताजनक नाही का म्हणूनच मोशेला दगडी पाट्या दिल्यानंतर परमेश्वराने म्हटले खाली जा कारण की तुझ्या लोकांनी घृणास्पद पाप केले आहे डोंगरावरून उतरत असताना मोशेने लोकांचे सर्व कार्य पाहिले आणि तो रागाने भरून गेला मग त्याने त्या पाट्या डोंगराच्या पायथ्याशी फेकून त्याचे तुकडे तुकडे करून टाकले मोशे डोंगरावरून खाली आल्यानंतर परमेश्वराने त्यांच्या सर्व पापांकडे लक्ष वेधले आणि पाप करणाऱ्यापैकी सुमारे तीन हजार लोकांना मारून टाकण्यात आले त्यानंतर लोकांनी आपल्या पापांसाठी पश्चाताप केला आणि परमेश्वराकडे क्षमा मागितली जेव्हा परमेश्वराने त्यांचा पश्चाताप पाहिला तेव्हा त्यांनी मोशेला पवित्र दिनदर्शिकेनुसार सहाव्या महिन्याच्या पहिल्या दिवशी सिने पर्वतवर येण्याची सूचना दिली सहाव्या महिन्याच्या पहिल्या दिवशी मोसेसिनाय पर्वतावर गेला आणि चाळीस दिवस उपवास केला नंतर त्याने दुसऱ्यांदा दहा आज्ञा प्राप्त केल्या आणि सातव्या महिन्याच्या दहाव्या दिवशी खाली आला परमेश्वराने त्या दिवसाला प्रायशिताचा दिवस म्हणून निवडले म्हणजे त्याने इस्रायल लोकांना कसे क्षमा केले होते याची आठवण केली जाऊ शकेल अशा प्रकारे दरवर्षी प्रायशिताच्या दिवसाची आठवण ठेवण्यासाठी दहा दिवस रणशिंगे फुंकले जात होते है। हे इस्रायल लोकांना हे सांगण्यासाठी होते की आता त्यांच्या पापाबद्दल पश्चाताप करण्याची आणि प्रायशित्ताच्या दिवसाची तयारी करण्याची वेळ आलेली आहे हा रणशिंगे फुंकण्याचा सण आहे हा पवित्र दिनदर्शिकेनुसार सातव्या महिन्याचा पहिला दिवस आहे जो आज आहे म्हणून आज आपण स्वर्गामध्ये आणि या पृथ्वीवर केलेल्या त्या सर्व पापांचा पश्चाताप केला पाहिजे ज्यामध्ये आपण न कळत केलेले पाप देखील समाविष्ट आहेत 하나님 앞에 온전히 속죄하고 회개함으로써 하나님께 असे करण्याद्वारे आपण परमेश्वरला प्रार्थना करतो की त्यांनी आपल्यासाठी परमेश्वराची कृपा प्राप्त करण्याचा आणि आपल्या सर्वकालिक स्वर्ग घरी परत जाण्याचा मार्ग उडावा रणशिंगे फुकण्याच्या सणापासून सुरू करून दहा दिवसापर्यंत आपण पहाटे आणि संध्याकाळी प्रार्थना करतो या वेळेच्या माध्यमातून आपण स्वतःवर विचार करतो आणि परमेश्वराच्या कृपेबद्दल धन्यवाद देतो म्हणून आज या आपण अर्थाबद्दल विचार करूया जुना करार भविष्यवाणी आहे आणि नवीन करार त्याचे पूर्णत्व आहे स्वर्गामध्ये परमेश्वराचा विश्वासघात करून या पृथ्वीवर टाकले जाण्याच्या पापापासून आतापर्यंत आपण केलेल्या सर्व पापांचा विचार केला असता आपण तारणाच्या कृपेबद्दल कमी धन्यवाद दिला आहे आपण आपल्या विश्वासातील जीवनाचा मार्ग योग्यरित्या ठरवलेला नाही कधी आपण सांसारिक वसनांना पूर्णपणे सोडू शकलो नाही आपण स्वर्गाच्या मार्गासाठी पूर्णपणे वचनबद्ध नव्हतो रणशिंगे फुंकण्याच्या सणापासून प्रायशिताच्या दिवसापर्यंत आपण असे जीवन जगण्याबद्दल परमेश्वरासमोर पश्चताप केला पाहिजे जसे की प्रकृतीकरण अध्याय तीन मध्ये लिहिले आहे उष्णही नसणे किंवा थंडही नसणे देखील एक गंभीर पाप समजले जाऊ शकते जर याला पाप समजले नसते तर परमेश्वराने असे का म्हटले असते पण तू तसा नाहीस कोमट आहेस म्हणजे उष्ण नाहीस शीत नाहीस म्हणून ते काय करणार मी तुला आपल्या तोंडातून ओकून टाकणार आहे परमेश्वराने स्वर्गातील आपल्या गंभीर पापांची क्षमा केली आहे पण आपला विश्वास त्यांच्या कृपेबद्दल धन्यवाद देण्यात अपयशी ठरला आहे याशिवाय आपण त्यांच्या आज्ञांचे पूर्णपणे पालन केलेले नाही जरी आपण परमेश्वराकडून सत्य प्राप्त केले आहे पण आपला त्यावर भरोसा नाही मला आशा आहे की प्रार्थना आठवड्या दरम्यान आपल्या प्रार्थना आपल्याला असे जीवन जगण्यासाठी पूर्णपणे पश्चाताप करण्यास प्रवृत्त करतील सत्यावरील आत्मविश्वास या शीर्षक उपदेशासह मी तुमच्या सोबत या मुद्द्यावर विचार करू इच्छितो मतआध्या पंचवीस मध्ये दहा कुमारीचा दृष्टांत आहे या पण मत्तेकृत वर्तमान अध्याय पंचवीस वर जाऊया अध्याय पंचवीस वेग तेव्हा स्वर्गाचे राज्य दहा कुमारी सर असेल त्या आपले दिवे घेऊन वराला सामोऱ्या जाण्यास निघाल्या त्यात पाच मूर्ख होत्या व पाच शहाण्या होत्या कारण मूर्ख कुमारींनी आपले दिवे घेतले पण आपल्यासोबत तेल घेतले नाही शहाण्यांनी आपले दिवे घेतले व भांड्यात तेलही घेतले तेल कशाला दर्शविते हे विश्वासाला दर्शवते या आपण वचन पाच पाहूया मग वराला विलंब लागला व त्या सर्वांना डुलक्या आल्या व झोप लागली तेव्हा मध्यरात्री अशी हाक आली की पहा वर आला आहे त्याला समोर्याच आला मग त्या सर्व कुमारी उठून आपापले दिवे नीट करू लागल्या तेव्हा मुर्खाने शाण्यांना म्हटले तुम्ही आम्हाला तुमच्या तेलातून काही द्या कारण आमचे दिवे जाऊ लागले आहेत पण शाण्याने उत्तर दिले की कदाचित आम्हाला व तुम्हालाही पुरणार नाही तुम्ही विकणाऱ्याकडे जाऊन स्वतः करता विकत घ्यावे हे बरे त्या विकत घेण्यास गेल्या असता वर आला तेव्हा ज्यांची तयारी झाली होती त्या, त्या त्याच्याबरोबर आत लग्नास गेल्या आणि दार बंद झाले नंतर त्या दुसऱ्याही कुमारी येऊन म्हणाल्या प्रभूजी प्रभूजी आमच्यासाठी दार उघडा त्याने उत्तर दिले मी तुम्हाला खचित सांगतो मी तुम्हाला ओळखत नाही म्हणून तुम्ही जागृत राहा कारण कोणत्या दिवशी किंवा कोणत्या घटकेस मनुष्याचा पुत्र येईल हे तुम्हाला ठाऊक नाही पाच मूर्ख कुमारीने चुकीचा निर्णय घेतला आणि पाच शहाण्या कुमारीने योग्य निर्णय घेतला पाच मूर्ख कुमारींचा सा शेवट सार्वकालिक पश्चाताप होता त्यांना वाटले वर आल्यानंतर तयारी करण्यात जास्त वेळ लागणार नाही मात्र खूप उशीर झालेला होता आपला विश्वास नेहमी तयार असला पाहिजे तो कधीही कमजोर नाही झाला पाहिजे दहा कुमारच्या दृष्टांतात त्यापैकी पाच मूर्ख होत्या व पाच शहाण्या होत्या पाच शहाण्या कुमारी वरासोबत लग्नाच्या मेजवानीत गेल्या पण पाच मूर्ख कुमारी जाऊ शकल्या नाहीत ही एक भविष्यवाणी आहे बीरे पाच शहाण्या कुमारींनी आपल्या दिव्यासोबत काय तयार केले त्यांनी तेल तयार केले मूर्ख कुमारी बद्दल काय त्यांनी आपले दिवे घेतले पण तेल घेतले नाही भाऊ आणि बहिणींनो जर दिवा असेल तर त्याला उपयोगात आणण्यासाठी तेलाची गरज नसते का शहाण्या कुमारींनी दिवे आणि तेल दोन्ही तयार केले पण मूर्ख कुमारींनी फक्त दिवे तयार केले आणि तेल तयार केले नाही सर्व लोकांनो पिता आणि माताने आपल्याला दिव्याच्या अर्थाबद्दल काय शिकवले आहे हे आपल्याजवळ असलेल्या सत्याला दर्शवत नाही का तेलाबद्दल काय ते त्या विश्वासाला दर्शवते जे अंधकारमय जगाला प्रकाशित करू शकते त्यामुळेच शहाण्या कुमारीकडे परमेश्वरावर आढळ विश्वास होता आणि त्यांना परमेश्वराच्या शिकवणीवर आत्मविश्वास होता मूर्ख कुमारी काय जरी त्या सत्यामध्ये होत्या पण त्यांच्याकडे तेलाची कमतरता होती जो विश्वास आहे जर आपल्याला सत्याबद्दल विश्वास नसेल आणि आपण इतरांसमोर त्याबद्दल आत्मविश्वासाने साक्ष देऊ शकलो नाही तर आपण परमेश्वरावर विश्वास ठेवतो असे आपण म्हणू शकतो का आपण आत्मविश्वासाने म्हटले पाहिजे हे परमेश्वराने शिकवलेले सत्य असल्यामुळे ते जगाला वाचवेल जगाला वाचवू शकते असे फक्त एकच चर्च आहे ते ते सर्व काळ मरणासाठी ठरवलेल्या पाप्यांसाठी परमेश्वर या पृथ्वीवर आले आपण नरकात जाणार होतो पण परमेश्वराने जीवनाचा मार्ग आणि तारणाचा मार्ग उघडला म्हणजे आपण स्वर्गाच्या राज्यात जाऊ शकू म्हणून आपल्याला या सत्यावर पूर्ण आत्मविश्वासासोबतच दृढ विश्वास आणि यावर अभिमान असला पाहिजे तसेच आपल्याकडे सत्याची बढाई मारण्याचा आणि इतरांसोबत याला सामायिक करण्याचा विश्वास असला पाहिजे आपण कोणाच्याही समोर आत्मविश्वासाने म्हटले पाहिजे जोपर्यंत तुम्ही आपल्या स्वर्गीय मातावर विश्वास ठेवत नाही तोपर्यंत तुमचे तारण होऊ शकत नाही जोपर्यंत तुम्ही ख्रिस्त आनसाहुंगजी यांच्यावर विश्वास ठेवत नाही तोपर्यंत तुमचे तारण होऊ शकत नाही जेणेकरून आपले तारण होईल असे दुसरे कोणतेच नाव आकाशाखाली मनुष्यामध्ये दिलेले नाही आता आपण याप्रमाणे बढाई मारली पाहिजे माझ्याकडे विश्वासाचे तेल आहे की नाही येथे ज्यांच्याकडे तेल आहे आणि ज्यांच्याकडे नाही त्या लोकांमध्ये फरक केला जातो म्हणूनच परमेश्वर आपल्याला प्रचार करण्यास सांगतात म्हणून प्रचार हा खात्री करण्याचा मार्ग आहे की आपल्याकडे विश्वासाचे तेल आहे की नाही आपण ज्या शिकवणींचा प्रचार करतो ते आपले वैयक्तिक विचार नाहीत आपल्याला कोणाच्या शिकवणी वारशाने मिळाल्या आहेत जर आपल्याला खात्री आहे की ख्रिस्त आणसांजीच ते ख्रिस्त आहेत जे मानवसतेला वाचवण्यासाठी या पृथ्वीवर आले तर आपल्याकडे आणखी काय असले पाहिजे आपल्याला त्यांच्या शिकवणीवर खात्री असली पाहिजे आणि आपण ही खात्री इतरांसोबत सामायिक केली पाहिजे एलियाच्या वेळी इस्रायल लोकांचा विश्वास कसा होता याबद्दल विचार करा बाल आणि आशेरा यांची उपासना करणारे आठशे पन्नास खोटे संदेष्ट होते आणि यहोवा परमेश्वरावर विश्वास ठेवणाऱ्या एलियाने त्यांचा विरोध केला पण इस्रायल लोकांनी त्याची बाजू घेतली नाही ते डगमगले आणि स्वतःला विचारू लागले या बाजूने जावे की त्या बाजूने जरी इस्रायल परमेश्वराचे निवडलेले लोक होते दुसऱ्या शब्दामध्ये जरी त्यांच्याकडे दिवा होता तरी देखील त्यांच्याकडे कशाची कमतरता होती त्यांच्याकडे तेल नव्हते म्हणजेच परमेश्वरावर विश्वास नव्हता यामुळेच ते सत्य आणि असत्याला ओळखू शकले नाहीत ज्यांनी बाल आणि अशराची उपासना केली ते खूप शक्तिशाली वाटत होते इजेबेल राणीने देखील बाल आणि अशेरा यांची उपासना केली याशिवाय त्यांच्या याजकांची संख्याही मोठी होती त्यांचे बलिदान प्रभावी वाटत होते पण परमेश्वराच्या लोकांची संख्या कमी होती आणि सर्व काही उणीव भासत होते जरी लोकांनी यव्हा परमेश्वर विश्वास ठेवण्याचा दावा केला होता तरीही ते ढगमगले शेवटी या संदिष्टाने खोट्या संदेष्टांचा सा सामना केला नाही का संध्याकाळच्या यज्ञाच्या वेळेपर्यंत त्यांनी आपल्या देवांची नावे पुकारली पण काहीच उत्तर मिळाले नाही मग एलियाने त्या सर्वांचा पराभव केला त्याने घोषणा केली तुम्ही पाहिल्याप्रमाणे त्यांचे देव काहीच नाहीत त्यांचे देव मनुष्याने बनवलेले आहेत आपला परमेश्वर तसा नाही एलियाने लोकांना आपल्या जवळ येऊ दिले आणि परमेश्वरला अर्पण सादर केले जेव्हा त्याने वेदीची डागडुजी केली होमारपण ठेवले आणि परमेश्वराकडे प्रार्थना केली तेव्हा आकाशातून खंदकातील पाण्याला देखील भस्म करून टाकले नाही का जेव्हा लोक संकोचले तेव्हा एलिया निराशाने ओरडला तुम्ही दोन मतामध्ये किती वेळ डगमगणार असे यामुळे होते कारण की त्यांचे आत्मिक तेल संपले होते जरी ते परमेश्वराचे निवडलेले लोक होते पण त्यांच्याकडे तेल नव्हते अशा प्रकारे त्यांच्याकडे मूर्ती ओळखण्याची योग्य समज नव्हती आणि त्यांचा परमेश्वरावर विश्वास नव्हता शेवटी एलियाने बालच्या सर्व संदेशांचा सामना केल्यानंतर आणि त्यांना नष्ट केल्यानंतर लोकांनी काय म्हटले परमेश्वर हाच देव सध्या माझ्याकडे विश्वासाचे तेल आहे की नाही या प्रश्नाचे उत्तर तेव्हा सापडले जेव्हा आपण परमेश्वरावरील आपला विश्वास दाखवतो की आपण किती आत्मविश्वासाने आपल्या स्वर्गीय माताच्या सत्याला इतर लोकांसमोर प्रकट करतो आणि साक्ष देतो हे दाखवत नाही का की आपल्याकडे विश्वासाचे तेल आहे त्यामुळेच परमेश्वराने आपल्याला धीर धरण्यास सांगितले या आपण योहन्नाचे पुस्तक आध्या सोळावर एक दृष्टी टाकूया या आपण योहान अध्याय सोळा वचन तेत्तीस मध्ये परमेश्वराचे वचन पाहूया योहन आधे सोळा वचन तेत्तीस माझ्यात तुम्हाला शांती मिळावी म्हणून मी तुम्हाला या गोष्टी सांगितल्या आहेत जगात तुम्हाला क्लेश होतील तरी धीर धरा आपल्याला काय करण्यास सांगितले परमेश्वराने आपल्याला निडर होण्यास सांगितले मी जगाला जिंकले आहे ज्या मार्गावर पिता आणि माता चालले जर आपण त्या मार्गावर चाललो तर आपल्याकडे जगावर विजय मिळवण्याचा विश्वास नसेल का जमिनीखाली लपवला नाही पाहिजे दिवे लावत ते जमिनीखाली लपत होते का प्रकाश घरातल्या उंच जागेवर ठेवण्यात येत नव्हता का म्हणजे तो घराला प्रकाश देऊ शकेल दुसऱ्या शब्दामध्ये प्रकाश गोष्टींना प्रकट करतो त्याचे मिशन काहीतरी प्रकट करणे हे आहे आपण पिता परमेश्वर माता परमेश्वर आपले चर्च आणि सत्याला देखील प्रकट केले पाहिजे कारण ही शिकवण जर ही परमेश्वराची शिकवण आहे तर ही एकमेव शिकवण आहे जी जगाला वाचवू शकते मग आतापासून आपण काय तयारी करण्याची गरज आहे आपण मोजले पाहिजे की आपल्याकडे किती विश्वासाचे तेल उरले आहे आपल्याकडे फक्त दिवा नसला पाहिजे म्हणजे आपण फक्त बाह्य रूपाने चर्च ऑफ गॉड सदस्य नसले पाहिजे त्यावजी आपण त्या सर्व सत्याबद्दल खात्री बाळगली पाहिजे जी परमेश्वराने आपल्यावर प्रकट केली आहे आपण या मौल्यवान वेळेला ज्यामध्ये आपण पिता परमेश्वर आणि माता परमेश्वराचा आदर करू शकतो सर्वात आनंदाची वेळ समजले पाहिजे आणि शेवटपर्यंत या मार्गाचे पालन केले पाहिजे यामुळेच प्रशिताने विश्वासाच्या पूर्वजांनी कधीच हार पत्करली नाही त्यांनी या पृथ्वी शरण नगराला परमेश्वराच्या जगामध्ये बदलण्याच्या आशेने सुवार्थेसाठी परिश्रमपूर्वक काम केले आणि शमरणात व पृथ्वीच्या शेवटापर्यंत धाडसाने सुवार्तेचा प्रचार करून जगाचे नेतृत्व पश्चाकडे केले या आपण विश्वासाच्या मार्गावर चालताना स्वतःला तपासूया की आपण स्वर्गाकडे पाहत आहोत या पृथ्वीवरील जीवनाकडे पाहत आहोत मला आशा आहे की कोणीही कधीच सार्वकालिक स्वर्गाचे राज्य गमावणार नाही ज्याच्याकडे पिता आणि माता आपले मार्गदर्शन करत आहेत रीत्या ज्या वेळेमध्ये आपण स्वर्गाकडे पाहत नाहीत ते देखील एक पाप आहे ते कोणते पाप आहे परमेश्वरावर विश्वास न ठेवण्याचे आणि त्यांच्या शिकवणीशी सहमत नसण्याचे पाप या प्रार्थना आठवड्याच्या माध्यमातून या आपण परमेश्वराच्या वचनावर विश्वास ठेवूया मी जगावर विजय प्राप्त केला आहे म्हणून तुम्हीही असेच करा धर मी नेहमी तुझी मदत करीन मला आशा आहे की स्वर्गीय कुटुंबातील सर्व सदस्य या वचनावर आत्मविश्वास ठेवतील आणि जगभरात पिता आणि माताच्या गौरवाची सामर्थ्यपणे देतील या अध्याय देतीलस मधील आणखी एक वचन पाहूया या पण यशया अध्याय एक्केचाळीस वचन दहा मधील शिकवणीवर एक दृष्टी टाकूया ेचाळीस वचन हा तू भिवू नकोस कारण मी तुझ्या बरोबर आहे घाबरू नकोस कारण मी तुझा देव आहे मी तुला शक्ती देतो मी तुझे सहाय्यही करता मी आपल्या नीतीमत्तेच्या उजव्या हाताने तुला सावरतो यशयाचे पुस्तक अध्याय एक्केचाळीस मध्ये असे लिहिले आहे की परमेश्वर आपल्याला सहाय्य करतील सर्व लोकांनो तुम्ही या वचनावर विश्वास ठेवता का मग ज्याबद्दल आपण विचार करण्याची गरज आहे असे आणखी काहीच नाही तू भिऊ नको कारण मी शेवटपर्यंत तुझ्या बरोबर आहे असे भरून परमेश्वर आपल्याला हे शिकून मदत करतात आणि आपल्याला मजबूत करतात त्याने आपल्याला हे अभिवचन दिले आहे सरळ शब्दामध्ये म्हटले तर परमेश्वराने आपल्याला एक अभिवचन पत्र लिहिले आहे आपण बारा वचनवर जाऊया तुझ्याशी लढणाऱ्यांना तू धुंडा पण ते तुला सापडायचे नाहीत तुझ्याशी युद्ध करणाऱ्यांचा नायनाट होईल कारण मी परमेश्वर तुझा देव तुझा उजवा हात धरून म्हणत आहे की ते काय म्हणतात भिवू नकोस मी तुला सहाय्य करतो परमेश्वर म्हणतात मी तुम्हाला सहाय्य करतो म्हणून तुमच्या विरुद्ध कोण उभे राहू शकेल माझ्या विरुद्ध उभे राहण्याचे धाडस कोण करू शकेल मी तुला सहाय्य करतो मी तुझ्या बाजूने असेल अशा प्रकारे परमेश्वर आपल्याला सामर्थ्य देत आहेत या आपण वचन पाहूया हे कीटका याकोबा इस्रायलाचे लोखी भिवू नका असे परमेश्वर म्हणतो मी तुला सहाय्य करतो इस्रायलाचा पवित्र प्रभू तुझा उद्धार करता आहे जरी आपण कोणत्याही परिस्थितीत असलो तरी आपण आपल्या परमेश्वराची बढाई मारण्याचा आत्मविश्वास बाळगला पाहिजे आपण आपल्या चर्चसोबतच या वस्तुस्थितीचा अभिमान बाळगला पाहिजे की आपल्या चर्चचे सत्य स्वतः परमेश्वराद्वारे शिकवण्यात आलेले आहे रविवारची उपासना करणाऱ्या चर्चला परमेश्वर मदत करतील का परमेश्वर ख्रिसमस पाळणाऱ्या चर्चला किंवा ओलांडा न पाळणाऱ्या चर्चला मदत करतील का असे चर्च जगाला वाचवू शकते का मात्र ते परमेश्वराच्या सत्याला खोट्याने अडथळा आणतात आणि आपल्या वाईट योजनाच्या माध्यमातून लोकांना सत्य जाणून घेण्यापासून अडवतात जसे की हे सत्य परमेश्वराद्वारे शिकवलेले आहे म्हणून आपण कोणासमोरही आत्मविश्वासाने भरलेले असले पाहिजे जर आपण त्या इस्रायल लोकांसारखे होतो जे एलियाच्या काळात संकोचले आणि डगमगले तर आता आपण फक्त परमेश्वराच्या बाजूने उभे राहिले पाहिजे हा तो विश्वास आहे ज्याची आपल्याला गरज आहे या प्रार्थना दरम्यान आपण आपण त्या पापावर विचार करतो जे केले आहेत तेव्हा या आपण पुष्कळ प्रार्थना करूया म्हणजे आपण पवित्र आत्म्याची आणखी स्फोटक शक्ती प्राप्त करू शकू कृपया या सुवार्थेबद्दल भविष्यसूचक दृष्टिकोनातून विचार करा जेव्हा यवशिवाने कणांमध्ये प्रवेश केला तेव्हा लोकांनी एकत्र जयघोष केला नव्हता का जेव्हा त्या सर्वांनी परमेश्वराच्या पालन केले तेव्हा त्यांनी अद्भुत कार्याचा अनुभव घेतला आपण आपल्या स्वतःच्या विचाराप्रमाणे कार्य नाही केले पाहिजे पण आपल्या समोर कोणीही असो आपण परमेश्वराच्या शिकवणीचे पालन केले पाहिजे परमेश्वराने म्हटले जो कोणी माणसासमोर मला पत्करेल मीही देवदूतासमोर पत्करेन पण जो कोणी माणसासमोर मला नाकारतील मीही नाकारीन परमेश्वराने आपल्याला हा कठोर संदेश दिला आहे तसेच हे सत्य किती निरपेक्ष आहे नवीन करार शब्दा दिवस आणि वलांडन किती परिपूर्ण आहेत परमेश्वर आपली मदत करतात आणि आपल्याला धीर धरण्यास सांगतात आपण परमेश्वराच्या आज्ञा इतर आज्ञा शिकवत आहोत का मग आपण आत्मविश्वासाने प्रचार केला पाहिजे याशिवाय जसे की आपण प्रकाश आहोत म्हणून आपण सत्याला होईल तितके प्रकट केले पाहिजे जेव्हा आपण असे करतो तेव्हा अंधकारमय जगाला प्रकाशाच्या जगाकडे बदलले जाऊ शकत नाही का या शरद ऋतूतील सणाच्या माध्यमातून आपण सर्वांनी परिपक्व विश्वासासह परमेश्वराकडून भरभरून प्रेम आणि आशीर्वाद प्राप्त व्हावे मी प्रार्थना करतो की आपण पाच शहाण्या कुमारी बनावे आणि विश्वासाचे तेल अगोदरच तयार करावे तुम्ही फार कृपा प्राप्त केली अशी आशा करून मी आजच्या उपदेशाला समाप्त करू इच्छितो तुमचे खूप खूप आभार